श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एक पण व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. बघा, उद्या आहे पुत्रदा एकादशी आणि 25 तारखेला म्हणजेच गुरुवारी आहे शाकंभरी पौर्णिमा किंवा पौष पौर्णिमा आणि त्याच दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. आत्ता हा जो उपाय तुम्हाला सांगते, तुम्ही उद्यासुद्धा केला तरीही चालेल किंवा शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच गुरुपुष्यामृत योगावरती जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा या दोन्ही दिवसांमध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे आणि हा उपाय जर तुम्ही केला तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे काही संकट असतात, दुःख असतात, दारिद्र्य असतं, तर ते आपलं दूर होण्यासाठी मदत होत असते. पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णूंबरोबर माता लक्ष्मीला समर्पित असते आणि पुत्रदा एकादशी म्हणजे एकादशीचं कोणतंही व्रत म्हणा तर ते भगवान विष्णूंना समर्पित असतं. त्यामुळे पौर्णिमेला आणि एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करायची असते. शाकंभरी पौर्णिमा, पुत्रदा एकादशी, भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची जर आपण सेवा केली तर आपल्याला मोक्षप्राप्ती होत असते. आणि त्याचबरोबर या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. पौर्णिमेला करा किंवा पुत्रदा एकादशीला करा, या दोन्ही ज्या गोष्टी मी या काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहेत या गोष्टी तुम्ही उद्या पण करू शकता आणि परवा म्हणजेच गुरुवारी पण करू शकता. तर काय करायचं आहे या दिवशी तुम्हाला थोड्याशा हरभऱ्याची डाळ, गूळ आणि खोबरं जे असतं तर ते भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ते समर्पित किंवा अर्पण करायचं आहे. मंदिर नसेल आजूबाजूला तर आपल्या घरामध्ये सुद्धा तुम्ही हे समर्पित किंवा अर्पण करू शकता. घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करावं. गुरुपुष्यामृत योगावरती काही वस्तू आपल्याला खरेदी करायच्या असतात, त्या वस्तूसुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकता. त्यावरती एक व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती. उद्या पुत्रदा एकादशी आहे, भगवान विष्णूंना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्याचबरोबर त्यांच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला एखाद्या झाडाला टाकून द्यायचं आहे. ओम विष्णवे नमः म्हणत म्हणत तुम्ही हा जो अभिषेक आहे तर तो 11 वेळेस करू शकता, 21 वेळेस करू शकता, 51 वेळेस करू शकता किंवा 108 वेळेस सुद्धा करू शकता. आणि सेम अशाच पद्धतीने तुम्ही पौर्णिमेला सुद्धा ह्या ज्या गोष्टी मी आता सांगितलेल्या आहेत तर त्या करायच्या आहेत. उद्या जरी केल्या आणि पौर्णिमेला जरी केल्या तरीही चालेल. खूप प्रभावी हे 2-3 दिवस आहेत आपल्यासाठी, त्यामुळे होईल तेवढी सेवा आणि होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. थोडासा टाईम लागतो पण काय होतं, हे उपाय आपल्यासाठी महत्त्वाचे असतात, आपल्या घरासाठी महत्त्वाचे असतात, कारण या पवित्र तिथ्यांमध्ये केले जाणारे उपाय हे अगदी कारगर असे ठरत असतात. त्यामुळे थोडासा टाइम लागला तरी चालेल, पण उपाय आवर्जून आवर्जून करत चला. तर आंब्याच्या पानांचं काय उपाय करायचा आहे ते बघूया. तुम्हाला माहिती असेलच आंब्याच्या पानाला किती महत्त्व असतं. बघा, एक वेळ जर आपल्याकडे नागवेलीची पानं जर पूजेमध्ये नसेल तर आपण आंब्याची पानं वापरत असतो. पूजेमध्ये आंब्याच्या पानांच्या पूजनाला विशेष महत्त्व दिलं जातं. आता का याच्या मागची भरपूर मोठी कथा आहे. आता ही कथा जर तुम्हाला सांगायला गेलं तर आता व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, पण तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा की भगवान शिवशंकरांकडून आंब्याच्या पानांना वरदान आहे की आंब्याच्या पानांचा उपयोग ज्या घरामध्ये होईल त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील असं आंब्याच्या पानांना वरदान आहे. आता उपाय काय करायचा आहे ते बघा. तर तुम्हाला काय करायचं आहे, 7 किंवा 11 तुम्हाला आंब्याची पानं घरी घेऊन यायची आहे. आंब्याची पानं घरी आणल्यानंतर ती स्वच्छ धुवायची आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानाला तुम्हाला एक हळदीचा टिपका द्यायचा आहे आणि याचे एक छान तोरण तुम्हाला तयार करायचं आहे. आणि हे जे तोरण आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. याने काय होतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. आंब्याच्या पानं किंवा आंब्याच्या पानांचं जे तोरण असतं तर ते माता लक्ष्मीला आकर्षित करत असतं. तर त्यामुळे आपल्याला असं आंब्याच्या पानांचं तोरण तयार करून ते आपल्याला मुख्य दरवाजाला लावायचं आहे आणि ते आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या दरवाजाला लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. तर करून बघा, या उपायाचा छान अनुभव येईल. घरामध्ये असणारी निगेटिव्ह एनर्जी बाहेर पडते आणि माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं आणि पैशांच्या ज्या काही अडचणी असतात तर त्या थोड्याफार दूर होण्यासाठी मदत होत असते. एकदा की माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा झाली तर कधीच आपल्या घरामध्ये धन, सुख, संपत्ती याची कमी येत नाही आणि अखंड घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती राहते. अदृश्य लक्ष्मीसुद्धा आपल्याला प्राप्त होते. आणि त्याचबरोबर जीवनामध्ये असणाऱ्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत तर त्या निगेटिव्ह एनर्जीसुद्धा दूर होत असतात. तर या गोष्टी आवर्जून करा, या गोष्टींचा छान फायदा तुम्हाला होईल. प्रत्येक गोष्ट जर तुम्ही केली, आता हे जे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, प्रत्येक उपाय जर तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने जर केले तर त्याचे 100% फायदे हे तुम्हाला मिळेल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.